नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. कोतवाल या पदासाठी दोन हजार पंचवीसमध्ये जे मी अगोदर भाकीत केलं होतं की भरती येणार आहे कोतवाल पदाची, तर ती कोतवाल पदाची भरती आलेली आहे. दहावी पास जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे ना. आता या भरतीमध्ये तुम्हाला काय पात्रता लागणार आहे, पगार किती असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे आणि परीक्षा कधी होणार आहे याचा सगळा खुलासा आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये करणार आहोत. ना आता ही जी आहे तर ही जाहिरात आलेली आहे. उपविभागीय अधिकारी कर्जत भाग यांचे कार्यालय, जिल्हा अहिल्यानगर, अहिल्यानगरची ही जाहिरात आहे. आणि यामध्ये महसूल सेवक, महसूल खात्याअंतर्गत येणारं एक पद आहे, गट क चं किंवा गट ड चं जरी म्हटलं तरी चालेल, कोतवाल या संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरात दिलेली आहे. जाहिरात क्रमांक दोन दोन हजार पंचवीस. आता यामध्ये काय सांगितलं आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत विभागीय जामखेड तालुक्यातील सजेतील महसूल सेवक कोतवाल या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता अर्जधारक उमेद उमेदवाराकडून विहित नमुन्यात फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज मागवण्यात आलेले आहे. टोटल एकशे तीन पदं आहे. त्यापैकी त्यांनी काय सांगितलेलं आहे की ऐंशी टक्के मर्यादित पदे भरण्यास सरकारने मान्यता दिलेली आहे. म्हणजे जवळपास ऐंशी पदं जी आहेत तर ती भरल्या जाणार आहे. टोटल रिक्त पदं जी आहेत तर ती एकशे तीन आहे. पुढे आम्ही दाखवतो तुम्हाला. याची अर्ज करायची जी तारीख आहे आठ आठ तारखेपासून, म्हणजे उद्यापासून याची काय होणार आहे की ही तारीख जी आहे, I mean काय म्हणता येईल की हे फॉर्म भरायची जी तारीख आहे ते सुरू होणार आहे आणि अठरा तारखेपर्यंत चालू असणार आहे. अठरा जुलैपर्यंत संध्याकाळी ही ते अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत असणार आहे. आणि हा ऑनलाईन पद्धतीनेच काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. तर आता बघूया दहावी पास नंतर सरकारी नोकरी मिळू शकते का, तर हो मिळू शकते. कोतवाल पदासाठी कोणती परीक्षा द्यावी लागते ते पाहणार आहोत. कोतवाल पदाचे काम काय असते ते आपण पाहणार आहोत. कोतवाल जर तुम्ही झालं तुम्हाला काय काम करावं लागणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला संधी मिळणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. आणि अर्ज कधीपासून सुरू होणार नाही ते तर आपण पाहिलंच की उद्यापासून सुरू होणार आहे. भरतीचा आढावा, पदाचे नाव जे आहे तर ते महसूल सेवक आहे कोतवाल. जाहिरात क्रमांक पाहिला आपण. भरतीची यंत्रणा जी आहे तर ती उपविभागीय जिल्हाधिकारी कर्जत अहिल्यानगर यांच्या मार्फत ही काय केलेली आहे, आयोजित केलेली आहे. आणि जिल्हा जो आहे तर तो फक्त अहिल्यानगर, माजी जे अहमदनगर होतं अहिल्यानगरसाठीच ही काय आहे भरती आहे. भरती प्रक्रिया सगळं संपूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. आणि हे अर्जाचं पोर्टल आहे Nagar dot G O V Bharti Bharti dot in. एकूण पदसंख्या ज्यामध्ये आहेत एकशे नऊ. नोकरीचे ठिकाण तुम्हाला जामखेड, कर्जत, संगमनेर, नेवासा, श्रीगोंदा, पारनेर, शिर्डी, कोपरगाव या तालुक्यातील जर तुम्ही गावामध्ये राहणार असाल तर तुम्हाला कोतवाल म्हणून काय एक चांगली संधी आहे. आठ जुलैपासून आहे, अर्ज तारीख शेवटची अठरा जुलै आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच काय करायचं आहे की हा फॉर्म भरायचा आहे. शैक्षणिक अटी तुम्हाला काय काय आहे, किमान शैक्षणिक पात्रता तुमचं दहावी उत्तीर्ण असायला पाहिजे. स्थानिकता, स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही ज्या गावचे रहिवासी आहात त्या गावाच्याच कोतवाल पदासाठी तुम्ही काय करू शकता, अर्ज भरू शकता. वयोमर्यादा सामान्यतः अठरा ते चाळीस वर्ष असायला पाहिजे. मागासवर्गीयांसाठी थोडीशी शासकीय नियमानुसार काय आहे सूट आहे. पगार आणि अटी बघा, मानधन जे आहे तर यामध्ये पाच हजार ते दहा हजार प्रति महिना पगार मिळतो. सेवा आणि अटी, गावातील शासकीय माहिती संकलन करणे, ठीक आहे, शासकीय माहिती गावामधील जी मंडळी राहतात सगळ्यांची माहिती संकलित करणे, प्रशासनाला सह सहकार्य करणे, कायदा आणि सुव्यवस्थेसाठी तत्परता दाखवणे, हे काय असतं कोतवालचं काम असतं. Then आता परीक्षा पद्धत जी आहे तर ती परीक्षा जी आहे तर ती लेखी परीक्षा होणार आहे, पन्नास मार्कांची आणि एम सी क्यू टाईपचे प्रश्न असणार आहे. अभ्यासक्रम यामध्ये ग्राम प्रशासन, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान आणि कोतवालची जिम्मेदारी जबाबदारी काय असते या सदरील संदर्भामधला अभ्यासक्रम आहे. तुम्हाला यासाठी आवश्यक कागदपत्रे लागणार आहे. दहावीचा तुमचा दाखला, रहिवासी दाखला, T C, marksheet, Aadhaar card, passport size photo, जात प्रमाणपत्र लागू असल्यास हे एवढे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. अर्ज प्रक्रिया जी आहे तर तो अर्ज तुम्हाला Nagar dot G O V dot भरती डॉट इन या संकेतस्थळावर जायचं आहे, रजिस्टर करायचं आहे, माहिती भरायची आहे, कागदपत्र अपलोड करायचे, अर्ज सबमिट करायचा आणि प्रिंट घ्यायचा आहे. नंतर वेबसाईटवरून तुम्हाला तुमची परीक्षा कधी होणार आहे या सगळ्या डिटेल्स तुम्हाला इत्थंभूत काय करणे जातील की सविस्तर माहिती तुम्हाला त्या वेबसाईटद्वारेच मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते नोंदवू शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.